नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 मे सकाळचे 8 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सकाळ सकाळी आपल्याला राज्यात मराठवाडा विभागात खास करून ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते. त्यासोबत सोलापूरचे काही भाग आहेत आणि इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपुराच्या काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. पण सध्या या ढगांतून पावसाची शक्यता नाही. मात्र दिवस जसा पुढे जाईल तसं नवीन गडगाटी पावसाचे ढग हे मध्य महाराष्ट्राच्या घाटाच्या आसपास तयार होतील. साधारणतः पुणे नगरच्या घाटाच्या आसपास पावसाचा ढग तयार होईल आणि त्यानंतर जसं दिवस पुढे जाईल तसं नाशिक, धुळे, त्यानंतर सातारचे काही भाग असतील, नगर, बीड, धाराशिव, लातूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी मेघगर्जनेसह आज पावसाची शक्यता जास्त आहे. सोबतच गारपीटसुद्धा होऊ शकते. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचा थोडासा भाग, सांगली, कोल्हापूरचा एक दुसरा भाग, राहिलेला सोलापूरचा भाग या ठिकाणी विखुरलेला गडगाटी पावसाची शक्यता राहील. भंडारा, गोंदियाच्या आसपासही थोड्याफार गडगाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त बाकीचे जे काही भाग आहेत तिकडे नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली जर स्थानिक ढग तयार झाला तरच काहीसा गडगडाटी पाऊस होऊ शकतो. कोकणातही विशेष पावसाची शक्यता नाही. तसं घाटाच्या आसपासचा जो भाग असू शकतो या ठिकाणी आपल्याला जर का पूर्वेकडून पावसाचा ढग घाटातून पश्चिमेकडे गेलाच तर थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त जर आपण तालुका निहाय पाहिलं तर आज अकोले, संगमनेर, सिन्नर, इगतपुरी, नाशिक, दिंडोरी, कळवण, सटाणा, देवळा, चांदवड, साक्री या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच जुन्नर असेल, खेड, पुणे शहराच्या आसपास हवेली, पुरंदर, भोर, वेल्हा, वाई, खंडाळा, महाबळेश्वर या ठिकाणीसुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता ही जास्त दिसते. सोबतच या गडगडाटासह हे जे आत्ता जे काही तालुके सांगितले त्या ठिकाणी एखाद्या भागांमध्ये गारपीटसुद्धा होईल. तसेच पारनेर, नगर, कर्जत, जामखेड, भूम, परांडा, वाशी, कळंब या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच पाटोदा, शिरूर कासार या तालुक्यांमध्ये सुद्धा आपल्या किंवा अंबाजोगाईच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. या तालुक्यांव्यतिरिक्त जे आपण जिल्हे सांगितलेत या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज राहील, पण हे तालुके जे सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच तासगाव, आटपाडीच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा विटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.